Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील जवळपास सर्वच गावामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे गावातील कच्चे रस्ते पाण्यात वाहून गेले आहेत. यामुळे शेतामध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांना, शालेय विद्यार्थ्यांना आपल्या उपचारासाठी दवाखान्यांना जाण्यासाठी आणि गावाबाहेर जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की गावातील रस्ते मजबूत व व्यवस्थित बनवावेत, यासाठी आमदार व खासदारांना वारंवार सांगण्यात आले आहे, परंतु अद्याप कोणतीही कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे गावकऱ्यांना आपले जीव धोक्यात घालून नदी पार करावी लागत आहे. अशीच स्थिती मुदखेड तालुक्यातील दरेगाव वाडीमध्ये पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे की दोन शेतकरी आपल्या शेताकडे जाण्यासाठी जीव धोक्यात घालून नदी पार करत आहेत. गावकऱ्यांनी प्रशासनाकडे तातडीने लक्ष देण्याची आणि रस्त्यांची सुधारणा करण्याची मागणी केली आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आमच्या दरेगाववाडी या गावातील, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथील शेतकऱ्याची दुर्दशा असणाऱ्या या नदीमुळं महादेव दत्तरामजी ककुर्ले, अशोक कामाजी गव्हाणे हे दोन शेतकरी जीव धोक्यामध्ये टाकून आपल्या शेतासाठी शेताकडे जाण्यासाठी एवढ्या नदीमधून प्रवास करत आहेत. तरी कोणता खासदार, आमदार यायची कळकळ घेत नाही, कारण वारंवार पत्र त्याला या नदीसाठी देऊन पण ते दुर्लक्ष करत आहेत. तरी बघा, हे दोन शेतकरी एकूण एकाच्या हाताला धरून आपल्या शेताकडे जाण्यासाठी हे नदी पास करतायत. बघा, एवढं नदीला पाणी आलेलं आहे. हे बघा, बघा कसे चालले आहेत. तरी सर्वांनी शेतकरी बांधवांनी याच्यावर लवकरात लवकर कमेंटमध्ये कळवा, कारण हे व्हिडिओ बरंच खासदार, आमदार अशा व्यक्तीपर्यंत गेला पाहिजे, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. बघा, एकूण एकाच्या हाताला धरून.